सध्या उन्हाचा पारा वाढतोय, यामध्ये पाणी पातळी देखील खालावली आहे. तर दुसरीकडे लाखो नव्हे तर कोट्यावधी रुपये जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून गावागावात प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी खर्च देखील केले. पण कळमनुरी तालुक्यातील तुप्पा गावातील सावळा गोंधळ समोर आलाय. या योजनेसाठी केलेला खर्च जणू काही पाण्यातच गेलाय. गावाला पाणी मिळत नाही, योजनेचं काम कागदोपत्री बऱ्यापैकी झाल्याचं सांगण्यात येतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावात पाईपलाईन खोदली गेली पण नळच सापडत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. गाव ताणलेलं असताना गावकऱ्यांनी थेट ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील उपविभागीय अभियंता बारे खान या अधिकाऱ्यांना थेट फोन केला. पाण्यानं गाव ताणलेलं असताना गावकऱ्यांची या अधिकाऱ्याने जणू काही थट्टा उडवली. गावकऱ्यांनी या अधिकाऱ्यांशी फोनवर संवाद साधला असताना बारे खान नावाचा अधिकारी कसा गावकऱ्यांची थट्टा उडवू लागलाय, सविस्तर पाहूया.
हा साहेब, या ना तुप्याला, तुप्याला या ना म्हणलो,
हा,
तुप्याला या ना तुप्याला. ते तुमच्या नावानं ओरडायलेत लोक, पाणी नाही ना जलजीवन जीवन योजना.
आता मुळे कुठे आहे? मुळेला बोला ना, लाईनची
साहेब साहेब पाणीच नाही ना.
अहो पाणीच नाही साहेब, पाणी पाईप फुटले सगळे वाल.
ते मुळे तरी काय करणार आहे, मुळे काय करणार आहे कर्मचारी साहेब ते.
अहो मुळे म्हणाले तर तिथं वाल फुटले ना, वालाला पाणीच नाही ना, कुठून सोडील मुळे?
हॅलो,
वाल कोणतं फुटलं?
ते वालच नाही तुमच्या तर काय येऊन पहा ना तुप्याला,
येऊन पहा साहेब तुम्ही, तुम्हाला कळेल ना तिथून.
हा,
तुप्याला येऊन पहा तुम्ही, या तयार नाही ना.
कोण म्हणते यायला तयार नाही हो? मी कितीदा येऊन गेलो.
अहो साहेब आज या तुम्ही तुप्याला.
साहेब तुम्ही आज या, आज या की आज परिस्थिती पहा ना. हॅलो,
आमरण उपोषण करायला तर लोक टाकीवर चढायले तर सरपंचाच्या घराला येडा पडला, लोक टाकीवर जाऊन उपोषण करायलेत.
टाकीवर गेले सर आज माणसं सगळे लगे.
टाकी टाक लोक टाकीवर आहेत, मीडियावाले आलेत गावात, न्यूजवाले.
हे बाई मीडियावाले आले, टाकीवर गेले माणसं आज. हो
हो न्यूजवाले गावात आलेत.
हा, ठीक आहे,
आ
हा कवा आले तुम्ही? कवा आले?
मी येणार नाही.
येणार नाही का? हा
ले लाईनचे काम झाल्याशिवाय येणार नाही. लाईनचे कामाला सांगितलेलं, लाईन शिवाय पाणी येणार नाही.
असं का?
पहिले लाईन येणार, लाईनच नाही, पाणी कुठून येईल हो?
लोक मारता काय मग? लोक गाव मारता काय तुम्ही?
हा,
तुम्ही गाव मारता काय म्हणलो?
कोण म्हणले गाव मारता?
पाणीच नाही पियाला लोकायला, लोकायला पाणी नाही, काहीतरी जाय जातो
साहेब काहीतरी थांबा थांबा साहेब, काही पर्याय व्यवस्था करावं लागेल ना इकून तिकून. हॅलो साहेब, थांबा थांबा, तुम्ही तसं
फोन द्या.
मुळे गेले तिकडं,
म्हणणार, थांब रे थांब. साहेब लाईन आहे जवळच, पर्याय व्यवस्था काहीतरी करावं लागेल ना तुमची आहे तोपर्यंत.
सोडणारे तुम्ही माझे ऐका हो, पाणी सोडणारे सेवकाला फोन द्या, मुळेला.
कोणाला मुळे कोणी इथं गावापाशी इथं कोणीच उभं राहील झाली, चक पळायली कर्मचारी.
मुळे नाही तिथं, मुळे गावात येत.
कोणी उभं नाही नाही झाले, पाणी सोडणारे काय करणार आहे?
पाणी सोडणारेच उभे राहील ना, इथं कोणीच उभं नाही तुमचं.
पाणी सोडणारे मुळेला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, पाणी
अहो वालत त्या सापडून झालीत ना, पाणी का सोडील?
पाणीच नाही साहेब इथं, पाणीच नाही काय सोडणार आहे ती?
म्हणजे गावात पाणी आले नाही का?
नाही नाही पाणीच नाही साहेब.
नाही नाही, तुमचे वालत सापडून झाली ते एका सगळ्या पाईपलाईन फुटक्या निघल्या.
वाहलं सापडन तुम्ही मनोहरला विचारा.
पाईपलाईन कुठूनही सांडायली, अलीकुनच कोणी कुणी गळायली साहेब.
तेच मुळे मुळे
ते मुळे काय करील?
मुळे काय करेल सांगा ना, पण तुमचं पाणी चेंज झालं ना.
ते वाल फिरवायला एकीकडं तर पाणी चाललंय, दुसरीकडं गावानं पाणी येईन झालंय, काही नाही. पाईपलाईन
द्या ना
तुम्ही बोला ना मुळेला.
दुसरीकडूनच पाणी सांडायले, पाईपलाईन लिकीज झाय, कुठे कुठे काही जाईना झालंय.
हा साहेब, ही ही जिम्मेदारी तुम्ही घेतली म्हणून तुम्हाला ठेकेदाराला आम्हाला काय म्हणायचं म्हणून झालं. हॅलो, तुम्ही काय म्हणले ना, गुत्तेदार ही जिम्मेदारी मी घेतली, मी पाणी सोडतो म्हणले म्हणून तुम्हाला बोललो ना.
म्हणजे मी काय
तुम्हाला कशाला फोन लावा आम्ही?
तुमचे सरपंच कुठे आहे?
हा सरपंच गावातच आहात ते सगळा मग गाव येडा घातला घराला लोकांना.
त्याच्या गावाला येडा पडला घराला,
असं आहे का?
हो मग
येडा मारला लोकांनी घराला.
बाई माणूस सरपंच आहे, काय करणार हो, बोलता येईल त्याला.
ते बाय मारून आहे, त्याच्या नवऱ्याला बोला ना.
हो, ते लोक काय म्हणाले, ते बाई माणसाला ते अं, हे करायले तर
घोषणा द्यायली घरापुढे येऊन.
घोषणा द्यायला साहेब सगळे.
ते बरं काहीतरी व्यवस्था करा.
हो म्हणजे आमचे आम्ही पाणी
पाणी आम्हाला पाणी नाही साहेब. ते सरपंच काय करील हो बिचार ते.
साहेब हॅलो हॅलो, ही तुम्ही जिम्मेदारी घेतली फक्त आम्हाला, फक्त तुम्ही हे करा. आम्हाला सरपंचांनी सांगलं तुम्ही जिम्मेदारी घेतली पाणी सोडायची तुम्ही करा. ठेकेदार असा ठेकेदाराला बोला ना तुम्ही, तुम्ही ठेकेदाराला बोलणच झाले. तुम्ही जिम्मेदारी घेतली म्हणा, ठेकेदार तर बोलला, आम्ही ठेकेदाराच्या मागं लागून मग तुम्ही जिम्मेदारी घेतली म्हणून पाणी सोडायची नाही. काल उपोषणचा उपोषणचं हे दिलं हो, तर तुम्ही काय घेतली, तुम्ही अधिकारी घेतला की करू नका उपोषण, आम्ही आहो म्हणून. हा नाही ना, पाणी चालूच नाही साहेब.
कुठं आहे हो, कोणाला थेंबही नाही
वाले सापडून झाली तर
आम्ही आज द्यायलो, तुम्हाला सांगतो लेटर आज तर आम्ही आता मीडियावाल्याला आणलं, गाव आहे सगळं तुमच्या याच्यावर देतो आज आम्ही.
भेटला साहेब. साहेब हॅलो साहेब, अहो ते पाणी आम्हाला लाईनीचं इथे या टाक्यात पाणी पडायले, मात्र ते पाणी पुरवठा सेवक पाणी सोडाय गेला की दुसरीकडेच पाणी चाललंय.
गावात ती वाले सापडून झाली,
ते एकीकडला वाल फिरवला की दुसरीकडे गावानं पाईपलाईन लिकीज आहे, ते गा घर परत पाणी जाईनं झालंय. ते लाईनचं काही राहीनं झालंय. तुमच्या लाईन तिथं चालू आहे लाईन ते. हा मग लिखित सगळं बोगस वाल सापडणं त्याला काही नाही.
सगळे वाले सापडून झाली तर
गुत्तेदाराला सांगतो, त्याच्याबद्दल गुत्तेदाराला सांगावं
हो, त्याच्याबद्दल मात्र आम्ही मरायलो ना इथं,
सांगा ना तुम्ही काहीतरी. तुम्ही येत नाही म्हणजे
साहेब
आम्हाला पाणी नाही ना.
चक्का तुम्ही घ्या ना तुमच्या.
आम्हाला पाणी नाही ना, तुम्ही पाणी नाही ना आम्हाला, पाण्यासाठी काहीतरी पर्याय.
हा
आम्ही काय तुम्हाला
बाबा उद्यापर्यंत करून दे.
आम्ही काय तुम्हाला जाणून बुजून फोन करा झालो पाण्यासाठीच लावायलो.
हा मग
हा
आम्हाला काय तेवढं हे गोडी आहे का?
आता आजची टंचाई, लोक पाण्यानं भटकायली तर पाण्याला लोक याच्या इरीवर जाय, त्याच्या याच्यावर जाय, लोक त्रास द्यायले तर.
काय आणि आम्ही कोणाला जावं साहेब? हॅलो, आम्ही आमदाराकडे जाईल नाही तुमच्याकडे येईल काय? आम्हाला कोण प्रतिनिधी कोण आहे बोललाय दुसरा सांगा बरं. आ
मीच बोलतो गुत्तेदाराला, ते दुरुस्त करायला सांग.
अहो तुम्ही महिन्याला येऊन काय फायदा? आजच पाणी नाही ना साहेब, महिन्याला येऊन काय फायदा तुम्हाला?
लोक मारतात काय?
तुम्ही आज गावात या ना, एकदा परिस्थिती पहा, गावातली माणसाची काय म्हणते ते पहा ना परिस्थिती आजची.
आता.
आ की आम्ही यावं पंचायत समितीला? होय साहेब, यावं का आज सगळेजण? आ आम्ही सगळ्या गाड्या घेऊन येतो, गाव ट्रॅक्टर फिक्टर चेक भरून येतो साहेब आज.
ए ट्रॅक्टर लावा दोन, चला
आ तुम्ही पट सांगा मायाच्यान होत नाही म्हणून. हॅलो, तुम्ही मायाच्यान होत नाही म्हणून स्पष्ट सांगा, आम्ही सगळं आज सगळं काय वाजते होईल म्हणून गावात घेऊन येतो.
आम्ही गावात घेऊन येतो तहसीलला.
आ तुम्ही मग तुम तुमचा फोन रेकॉर्ड आहे साहेब सगळ्या.